दादा, काय सांगणार, आज पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं, काय नेमकी पत्रकार परिषद आहे?
20 एप्रिलला कुसुंबा येथे एक चेकपॉईंट लागलेला आहे. त्या चेकपॉईंटवर प्रांतसाहेबांनी सिक्वे लॉजिस्टिक्सची एक गाडी थांबवली होती. त्या गाडीत ड्रायव्हर आणि एक डिलिव्हरी असिस्टंट होता. त्यांच्याशी त्यांनी काही चौकशी केल्यानंतर विचारलं की गाडीत काय आहे, तर त्यांनी सांगितलं गाडीत सोने आणि चांदीचे दागिने आहे. नंतर प्रांतसाहेबांनी MIDC police स्टेशनला ती गाडी पार्क केली आणि इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला इन्फॉर्म केला. त्याच्यानंतर इन्कम टॅक्स डिपार्टमेंटची काही चौकशी आपल्याकडे झाली. ते आले, त्यांनी काही पेपरवर्क, काही बिल्स, आपल्या ऑर्डर करण्याची प्रक्रिया, आपला पेमेंटचा मेथड, आपला पेमेंटचा मोड, आपल्या वेंडर्सची लिस्ट हे आपल्याकडून मागितली. ते आपण पूर्ण केल्यानंतर रविवारी संध्याकाळी ते परत गेले आणि गुरुवारी आपल्याला सिक्वे लॉजिस्टिक्सला बोलवून MIDC police स्टेशनवर ती गाडी कलेक्ट करण्याचा ऑर्डर MIDC police स्टेशनला आला. शुक्रवारी सकाळी सिक्वे लॉजिस्टिक्सचे काही लोक आणि MIDC police स्टेशनचे पोलीस अधिकारी यांनी गाडी आपल्या शोरूमला आणली आणि आपल्या मालची डिलिव्हरी आपल्याला दिली. या मालाच्या डिलिव्हरीबद्दल आणि ती गाडी थांबवल्याबद्दल काही गैरसमज जर प्रेसमध्ये झाली असेल तर ती क्लिअर करण्यासाठी ही प्रेस कॉन्फरन्स आज आपण केली आहे.
त्या गाडीमध्ये टोटल किती माल आहे?
त्या गाडीमध्ये 9 किलो 52 ग्राम गोल्डचे ऑर्नामेंट्स होते, 11 किलो 980 ग्राम किमान सिल्वरचे ऑर्नामेंट्स होते आणि एक 100 ग्राम किमान डायमंड्सचे ऑर्नामेंट्स होते.
टोटल किती? टोटल
टोटल 21 किलो व्हॅल्युएबल ऑर्नामेंट्स होते.
सर?
साहेब, कितीचा मुद्देमाल होता आकडेमध्ये?
अप्रॉक्सिमेटली मी सांगतो सर, टोटल मंगाओ ना यार, वैल्यू का टोटल नहीं है इसके अंदर. अप्रॉक्सिमेटली 6 करोड 81 लाख रुपयाचा माल होता इन व्हॅल्यू.
आयकर विभागाने जी चौकशी केली, त्या चौकशीत त्यांचं समाधान झालं आहे का पूर्ण? त्यांनी काही इन्स्ट्रक्शन दिलं आहे तुम्हाला काही?
नाही, आम्हाला काही इन्स्ट्रक्शन्स दिले नाही आहे. समाधान झालाच असेल, नाहीतर गाडी रिलीज केलेली किंवा माल आम्हाला परत दिला नसता. तर मी अज्युम करताय की समाधान झालंच असेल, कारण आम्ही जे डॉक्युमेंट्स त्यांनी मागितले त्या डॉक्युमेंट्स त्यांना दिले आणि मालाचे बिल किंवा पेमेंट मोड्स ते सगळे आम्ही त्यांच्याशी क्लिअर करून घेतले आणि म्हणूनच I think गाडी त्यांनी सोडली आहे.
सर, कुठल्या विभागाने चौकशी केली, किती तासपर्यंत चौकशी केली?
आयकर विभाग होता जळगावचा आणि नाशिकचा आयकर विभाग होता. ते शनिवारी संध्याकाळी आले होते आणि रविवारी संध्याकाळी दुपारी 4-4:30 वाजता ते परत गेले. तर अप्रॉक्सिमेटली 20 तास. पण रात्रीच्या वेळी काही चौकशी नव्हती. सकाळी ॲक्च्युली चौकशी सुरू झाली होती रविवारी सकाळी, कारण नाशिकचे ऑफिसर्स रविवारी सकाळी 8-9 वाजता आले होते.
सर, बाजारभावाचा याचं मूल्यमापन किती आहे जो माल आहे?
मतलब?
बाजारात जो माल असेल हा, याचं मूल्यमापन किती असेल बाजारात?
येई ना 686, 6 करोड 80 लाख येई ना.
हाँ.
Thank you sir. आम्हाला असं अपेक्षित आहे ॲक्च्युली की कारवाई जी झाली त्या कारवाईमुळे गैरसमज निर्माण झाले होते. आयकर विभागाने चौकशी केली किंवा ती गाडी लॉजिस्टिक कंपनीची गाडी पकडल्यानंतर तिच्यात आपलं सोनं होतं, त्याच्यामुळे तर ते जे होते तर ते आयकर विभागाने ती
वही बोलना है आपको, 27 27 का जो है विषय.
तो ये वो अजम्पशन है ना, वो मेरे को पता थोड़ी है यार ऐसा हुआ है.
कारवाई केली.
नहीं, पर वो वैसा लिखा गया
अपन
हां, आयकर विभागाने
है.
अज्यूम कर रहे हैं कि उन्होंने ये 27 पढ़ा होगा, मेरे को नहीं मालूम उन्होंने क्या पढ़ा.
जी कारवाई केली.
उन्होंने जिन्होंने भी 27 बोला, उन्होंने क्या देख के बोला मेरे को नहीं पता, बट हम लोग के सब डॉक्यूमेंट में 27 खाली एक ही जगह लिखा है, वो ये है टोटल ग्रॉस वेट के उधर इस जगह पे.
नाही नाही, आयकर
तो शायद त्यांनी हे बघितलं असेल आणि हे बघून त्यांनी कारवाई केली असेल, पण ते फक्त अजम्पशन आहे ना. मला कसं काय माहिती की त्यांनी हे बघितलं की नाही बघितलं, काय बघून 27 किलो सांगितलं ते मला माहीत नाही ना. ते मी अजम्पशनला मी कसं काय, मतलब अभी मैं ऑन रिकॉर्ड कसं काय सांगू?
हॅलो, हां, हॅलो,
अजम्पशन हो सकता है ना उनका अजम्पशन, मैं क्या क्या बोलूँगा उसमें.
बरोबर, ठीक. ठीक, हो हो.
27 किलो ये जो कंप्लीट पार्सल का वजन था क्या?
कंप्लीट पार्सल का वजन था, उसका वीडियो मैं आपको मैडम को बोलूँगा आपसे शेयर करेंगे या पाटिल साहब शेअर करेंगे.
सर, आम्हाला असं अपेक्षित आहे की हे जे झालं की पोलिसांनी गाडी पकडली त्या कंपनीची, त्यात आपलं सोनं होतं. दुसरं, आयकर विभागाने चौकशी केल्यानंतर जे गैरसमज निर्माण झालेले होते, त्यानंतर सगळी चौकशी झाल्यानंतर ते हे सगळं व्यवहार पारदर्शक असल्याचं समोर आलेलं आहे आणि ते आमचे जे दागिने आहेत ते आम्हाला परत मिळालेले आहेत. एवढं आम्हाला तुमच्याकडून अपेक्षित आहे. म्हणजे काय आहे की उद्या परत तुम्ही म्हणताय की.